नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि कुरकुरीत असे मक्याचे पकोडे आणि हे बनवण्यासाठी झटपट होणारे आहे आणि यासाठी खूप साहित्य लागत नाही आणि त्यामध्येही आपण याची पेस्ट करणार नाही आहोत, तर अख्खे आपण दाणे काढून याचे पकोडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मका घेतलेला आहे आणि त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे दाणे काढत असताना चम्मच किंवा चाकूच्या साहाय्याने हे काढून घ्यायचे, इझिली निघून जातात. आणि त्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी मी घेतलेले आहे 3 बारीक कांदे कट करून घेतलेले आहे. तर हे बारीक कट केलेले आहे, असे लंबे स्लाईसमध्ये नाही कट केलेले आहेत. त्यानंतर 4-5 मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे, हे तुम्ही मिक्सरमधून पण त्याची पेस्ट करून घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतलेला आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी घ्यायचं की पकोडे कुरकुरीत होण्यासाठी. त्यानंतर आपल्याला तिखट लागणार आहे, हळद आणि स्वादानुसार मीठ लागणार आहेत. तर आता आपण काय करायचं, हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर आधी मी कांदा, मिरची, कोथिंबीर, ओवा, बेसन आणि तांदळाचं पीठ टाकून याला छान तिखट, मीठ, हळद टाकून मिक्स करून घेते. तर इथे मी तिखट 1 चम्मच घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे आणि अर्धा पाऊण चम्मच मी मीठ घेतलेला आहे. आणि यामध्ये मी अर्धा चम्मच धनापूड टाकून घेत आहे, यामुळे एक छान फ्लेवर येते. आणि त्यानंतर आपण इथे आता जे बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये आधी सुरुवातीला पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकताच याला छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपण आपला पकोडा तयार होईल इतकंच आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. खूप हे मिश्रण पातळ पण नाही करायचं आहे आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं आहे, त्यामुळे इथे आवश्यक तेवढंच पाणी इथे ॲड करायचं आहे. तर मी इथे अर्धा ग्लासपेक्षा पण कमी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. तर आता या मिश्रणाचा आपण असा गोळा वळून बघूया. तर तुम्ही बघू शकता आपला पकोडा बनू शकतो. तर इतकं पाणी सफिशियंट आहे या मिश्रणासाठी. तर आता आपण याला 5 मिनटं असंच रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर 5 मिनटं होतपर्यंत मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला छान अजून कुरकुरीत क्रिस्पीपणा आणण्यासाठी यामध्ये मी कडकडतं गरम तेल यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि ते छान सगळीकडे लागेल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने, कारण सारण गरम असते. तर त्यानंतर आता आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. तर आता आपण याचे पकोडे टाकून घेऊया. तर तुम्हाला ज्या साईजचे हवे छोटे मोठे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता.
तर तेल छान आधी गरम करून घ्यायचं आणि मग लो फ्लेम करून घ्यायची. जर तुम्ही फ्लेम ही हाय ठेवली तर ते वरूनच जळून जातात आणि आतमधून सॉफ्ट होतात. तर आधी तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ती पकोडे टाकत असताना लो फ्लेम करायची आणि थोडा वेळ आधीला लो फ्लेमवरच पकोडे शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर फ्लेम गॅसची आपल्याला हाय करायची आहे. त्यामुळे काय होते, आतून पण छान पकोडे कुरकुरीत होतात आणि वरून पण छान क्रिस्पी होतात. तर एक बाजू पकोड्याची झालेली आहे, तर आपण आता याला छान पलटवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पण याला छान खुसखुशीत क्रिस्पी होईस तोपर्यंत आपल्याला याला छान तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता मी आता इथे गॅसची फ्लेम ही हायेस्ट ठेवलेली आहे. आपल्याला या फ्लेमवरच आता तळून घ्यायचे आहे. तर इथे आता छान पकोडे तळून झालेले आहेत आणि छान कुरकुरीत पण आलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. तर मी टिश्यू टाकलेल्या प्लेटमध्ये काढून घेते. तर आहे ना झटपट होणारी साधीसुधी अशी रेसिपी आणि कमी वेळामध्ये पटकन होणारी अशी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching. धन्यवाद.